नमस्कार मैत्रिणीनो, सखीनो, आज आपण काय करणार आहे, हे मी दही लावलेलं होतं, दहीचं ताक करून घेतलेलं आहे. आता आपण गोड कढी तयार करणार आहेत. तर हे कढी कशासाठी आहे, तर ज्यावेळेला आपण इडली, सांबर, आप्पे, डोसे असे पदार्थ ज्यावेळेला खातो त्यावेळेला आपल्याला याच्यामध्ये डिशमध्ये पण एक कढी दिली जाते गोड. तर ती गोड कढी आज आपण करणार आहेत. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे साखर, मोहरी, हळद आणि फोडणीसाठी तेल लागणार आहे. तर आपण याच्यामध्ये मीठ अजिबात घालणार नाहीत. जर मीठ घातलं तर ह्या कढी ताक जे करून घेतलेलं आहे आपण आंबट, तर त्याचं काय होईल, आंबटपणा कमी होईल. त्याच्यासाठी आपण फक्त याच्यामध्ये साखर फक्त घालणार आहेत. आता मी काय केलेलं आहे, याच्यामध्ये साखर टाकते. आता मी 4 ते 5 चमचे याच्यामध्ये साखर टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार जर तुम्हाला गोड आवडत असेल तर आणखीन तुम्ही 1 ते 2 चमचे साखर टाकू शकता. आता मी काय केलेलं आहे, हे आपले कढई ठेवले, कडलं ठेवलेलं आहे. कडल्यामध्ये एक 4-5 चमचे तेल टाकले आणि आता आपण काय करणार आहेत, या कडल्या तेल तापलं की आपण याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घालणार. तसंच आपण आता काय करणार आहे, याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालणार आहे. आता ही मोहरी आपली तडतडली आणि हे झालेले आहे. आता आपण काय करणार आहे, आता आपली पूर्ण मोहरी तडतडून झालेली आहे. आता आपण हे जे तेल आहे हे तेल आपण कडल्यासहित ह्या ताकामध्ये टाकणार आहे. त्याच्यामुळं काय होतं, त्याच्यामुळं काय झालं की हे जे आपलं ताक आहे ते मीठ न टाकता आपल्याला बाधलं असतं. पण जर आपण ते कडल्यामुळं काय केलेलं आहे, आपण ह्याला एक प्रकारचं ताकाला चटका दिल्यासारखा झालेला आहे आणि आपल्याला हे ताक आता आपल्याला अजिबात बाधणार नाही आणि छान आपली ही कढी छान तयार झालेली आहे गोड. अशा प्रकारे आपली काय झालेली आहे, सुंदर अशी ही गोड कढी तयार झालेली आहे. ही आपण वडा, सांबर, इडली, आप्पे, डोसे याच्याबरोबर काय करू शकताय, ही तुम्ही कढी प्यायला घेऊ शकताय. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझं चॅनल Archana Vaibhavi Kitchenला सबस्क्राईब करा.